नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्येच सध्या विजयी उमेदवाराच्या तोंडातून मनोज जरांगे पाटलांचं नाव निघतंय आणि असं सांगितलं जातंय की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे शंभर टक्के आम्हाला या निवडणुकीत फायदा झाला आणि आम्ही विजयी घोषित झालो. मग या ठिकाणी नेमका पराभव कोणाचा झाला, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला खरोखर विरोध करणारे होते, मग सत्तेतील असो की विरोधातील असो, ते व्यक्तींना शंभर टक्के या निवडणुकीत पराभव स्वीकारावाच लागला. कारण या ठिकाणी बघितलं असेल, मराठा समाजातील व्यक्तींनी यावेळेस राजकीय पुढाऱ्यांना पाठिंबा न देता सामाजिक व्यक्तीसाठी, सामाजिक लढ्यासाठी जो व्यक्ती लढतोय त्यांनाच पाठिंबा दर्शविला. याच्यामध्ये लोकांनी चिडून सुद्धा मतदान केलं. ज्या व्यक्तींना मतदान नाही करायचं त्या व्यक्तींना सुद्धा त्यांनी मतदान केलं, कारण त्यांना माहिती होतं की मनोज जरांगे पाटलांना कदाचित यांनी विरोध तर केला नाही. या गोष्टी या लोकांनी लक्षात ठेवल्या आणि मतदानाच्या दिवशी या ठिकाणी मतदान केलं आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये तुम्ही पाहताय निकाल कसा लागला. मग मनोज जरांगे पाटलांनी कुठल्या व्यक्तीचं नाव घेऊन सांगितलं नव्हतं की याला मतदान करा, किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन असं सांगितलं नाही की याला पाडा. फक्त त्यांचा एकच विचार होता, जो सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीला विरोध करतोय त्यांना असं पाडा की ते पाच पिढ्या सुद्धा परत निवडून आले नाही पाहिजे. अजून सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी कडाडून विरोध केला नाही. जर आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन सांगितलं तर विचार करा, खरंच पाच पिढ्या तो निवडून येईल का? जर लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात मनोज जरांगे पाटील नसताना सुद्धा असा पराभव होत असेल तर विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असल्यावर नेमका कसा पराभव होणार हे लोकांना या डोळ्यानं दिसतंय. कारण इथं बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही राजकीय व्यक्तींसाठी काम केलं नाही, तर समाजातील तळागाळातील गोरगरीब लेकरांसाठी काम केलं, म्हणून कदाचित लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांच्या सल्ल्यानुसार मतदान झाल्यासारखं वाटतंय. कारण या ठिकाणी बघितलं पूर्ण महाराष्ट्रभर एकच नाव गाजतंय, म्हणजेच कोणतं की मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर पूर्ण लोकसभेच्या निवडणुकीत चालला. त्याचं कारण मनोज जरांगे पाटील निस्वार्थपणे सामाजिक लढा लढवतायत आणि या ठिकाणी सत्तेतील असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, हे त्यांचं राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी लोकांच्या पुढे कधी पण येत असतात. आता सध्या बघितलं असेल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसांना का वाटतंय की मी या राजकीय सत्तेतून बाहेर यावं? त्याचं कारण जर बघितलं, त्यांना असं वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीची जिम्मेदारी, जबाबदारी त्यांच्यावर होती आणि कदाचित लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं असेल कशा प्रकारे कमी जागा मिळाल्या आणि त्या कमी जागा मिळण्याचं कारण त्यांना शोधावं लागणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा पराभव होणार नाही याची चिंता लागली आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, ही चिंता फक्त सत्ताधारी व्यक्तींनाच आहे का, प्रत्येक व्यक्तींना लागली पाहिजे. कारण सामाजिक लढा हा महत्त्वाचा असतो राजकीय लढ्यापेक्षा. सामाजिक लढ्याला महाराष्ट्रातील तमाम सर्व मतदारांनी महत्त्व दिल्यामुळे या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परिणाम तुम्ही बघितले असतील.
कारण यावेळेस प्रत्येक व्यक्तीनं राजकीय महत्वापेक्षा सामाजिक महत्त्व ओळखलं आणि कोणता आपला विरोधक आहे त्याला कसं पाडायचं आणि एखादा व्यक्ती विरोध न करता त्याला विजय कसा करायचा हा विचार केला. कारण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही व्यक्तींना विरोध नाव घेऊन केला नव्हता, फक्त विरोधक हा शब्द वापरला आणि लोकांना लक्षात आलं की नेमका खरा विरोधक मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला कोण करतोय त्याला पाडायचं, हे विचार करूनच या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान झाल्यासारखं दिसतंय. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी ओळखलं की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध करणारे कोणते व्यक्ती आहेत, त्या व्यक्तीला कदाचित या लोकसभेच्या निवडणुकीत लोकांनी मत सुद्धा दिले नाहीयेत. त्याचं कारण तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी राजकीय महत्वापेक्षा सामाजिक महत्वाला जर बघितलं या मतदानाच्या दिवशी ओळखलं आणि आपलं मत हे सामाजिक विकासासाठी दिलं. राजकीय नेतृत्व कोण करतोय किंवा राजकारणासाठी कोण लढतोय, स्वतःचा स्वार्थ कोण भाजून घेतोय हे लोकांच्या लक्षात आलंय. आणि इथून पुढे सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सत्ताधारी व्यक्तींनी एक विचार करायला पाहिजे, कोणत्याही सामाजिक व्यक्तींची मागणी जी असते त्या मागणीला जर आपण दाद देत नसतो तर शंभर टक्के फ्युचरमध्ये भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा पराभव स्वीकारावा लागेल. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींच्या मागणीकडे लक्ष देणं ही तितकंच गरजेचं आहे. कारण मायबाप सरकार हे प्रत्येक समाजातील व्यक्तींच्या मागणीकडे लक्ष देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करत असतो. पण मनोज जरांगे पाटलांना तुम्ही या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली पण त्याच्या अंमलबजावणीसाठी अवहेलना केली, हाच परिणाम तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीत दिसतोय. हा परिणाम जर विधानसभेच्या निवडणुकीत दिसू द्यायचा नसेल तर मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्याच्या जी मागणी आहे, मराठा हा कुणबी जी मागणी आहे त्या मागणीकडे लक्ष देऊन योग्य ते निर्णय द्या, जेणेकरून विधानसभेच्या रिंगणात मनोज जरांगे पाटलांना उतरण्याची वेळच आली नाही पाहिजे. म्हणजे या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेपेक्षाही पराभव मोठा असू शकतो जर या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर. कारण या ठिकाणी बघितलं प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी विजयी उमेदवार सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा गाजावाजा केल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांना माहिती आहे हा विजय जो झाला तो विजय फक्त एकाच व्यक्तीमुळे झाला, तो म्हणजेच कोणता तर मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. पण इथून पुढे सध्या लक्ष द्यायला पाहिजे, याच्यातून धडा शिकायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांची मागणी किती रास्त आहे. जर मनोज जरांगे पाटलांची मागणी रास्त नसली नसती तर सर्व समाजातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांच्या राहिलाच नसता. त्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटलांची मागणी ही रास्त आहे, सत्य आहे, म्हणून सत्य मागणी जी आहे त्या मागणीला लोकांचा भरपूर पाठिंबा दिसून येतोय. म्हणूनच या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी व्यक्तींना कशा प्रकारे पराभव स्वीकारावा लागला, जेणेकरून भविष्यात विधानसभेच्या निवडणुकीत अशा प्रकारचा पराभव पाहायचा असेल तर मागणीकडे दुर्लक्ष करताल आणि जर पराभव पाहायचा नसेल तर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे योग्य ते निर्णय घेताल. अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी या अगोदर सुद्धा तुम्हाला सल्ला दिला होता आणि इशारा सुद्धा दिला होता की जर तुम्ही या मागणीला हलक्यात घेत असताल, मराठा समाजातील व्यक्तींना हलक्यात घेत असताल तर याचा परिणाम तुम्हाला निवडणुकीमध्ये दिसणार आहे आणि शंभर टक्केच या लोकसभेच्या निवडणुकीत तशा प्रकारचा परिणाम तुम्हाला दिसला आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत अशा प्रकारचा परिणाम दिसू द्यायचा नसेल तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष द्या आणि सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी काहीतरी तुम्ही निर्णय लावला पाहिजे. आणि मराठा हा कुणबी जे तुम्ही जी आर मध्ये मागच्या ठरवलं होतं त्याच्यावरनुसार मराठा हा कुणबी ठरला तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर कदाचित प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना त्या ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेता येतील. म्हणून मनोज जरांगे पाटलांची ही मागणी अजून सुद्धा आहे आणि त्यांचं उपोषण येत्या आठ तारखेला ते करणारच आहेत असं त्यांनी डायरेक्टली तुम्हाला इशारा नाही सल्ला काय जे समजायचं ते समजू शकता. पण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं माझा हा उपोषणाचा मार्ग मी सोडणार नाही, तुम्ही कितीही रोका कितीही टोका जेलमध्ये टाका तरी सुद्धा माझा मार्ग मी सोडणार नाही. याच कारणामुळे प्रत्येक समाजातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांना दिसतोय. म्हणजे याचा अर्थ ते जीवाची पर्वा न करता स्वतःच्या राजकीय स्वार्थ न भासता सामाजिक कल्याणासाठी महत्त्वाचा लढा उभा केलाय आणि त्यांचा मार्ग उपोषणाचा आहे आणि त्याला जर कोणी आडवं येत असेल त्यावेळेस सुद्धा ते जेलमध्ये जायला तयार आहेत. तर लोकांनी ओळखून सोडलं की हा व्यक्ती समाजातील व्यक्तींसाठी लढतोय आणि इतर व्यक्ती हे राजकीय स्वार्थ भाजून घेण्यासाठी लढतायत, म्हणून त्यांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा दिसून येतोय. म्हणून लोकसभेसारखा पराभव विधानसभेमध्ये होऊ नये म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसा पराभव झाला तशा प्रकारचा होणार नाही याची काळजी घ्यावी आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे थोडं लक्ष द्या आणि निर्णय देण्याचा प्रयत्न करा. याच्याहून धडा शिकला तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कदाचित मनोज जरांगे पाटील अशा प्रकारचा इशारा देणार नाहीत आणि दुसऱ्या वेळेस अशा प्रकारचा पराभव स्वीकारावा लागणार नाही. ठीक आहे, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत जेणेकरून लोकांनी या ठिकाणी विरोध दर्शवला आहे, ते प्रश्नांकडे सुद्धा लक्ष द्या, कारण इथं या ठिकाणी महाराष्ट्रात अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्यात बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाकडे सुद्धा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे, महाराष्ट्रातील बेरोजगारांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशा प्रकारचा पराभव स्वीकारावा लागला असेल. या गोष्टीतून धडा शिका आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सर्व प्रश्नांचा निकाल लावा, कदाचित विधानसभेमध्ये पराभव स्वीकारावा लागणार नाही. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आले आणि लोकांना सुद्धा या ठिकाणी बघितलं असेल जागृत केल्याबद्दल कुठंतरी चांगलं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्व लोकांचा पाठिंबा दिसून आला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो विरोध होता तो सुद्धा सत्यात उतरवला. याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांचा जो मार्ग आहे तो योग्य रीतीने चालतोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.